कमलाबाई खूप अस्वस्थ झाल्या होत्या. आत्ताच येते असे सांगून गेलेली नलिनी कितीतरी तास उलटले तरी परतली नव्हती. काळोख पसरायला लागला होता आणि कमलाबाईंना बाथरूमला जायचं होतं. त्यांना कोणाच्या मदतीशिवाय चालता येत नव्हतं. त्यांचे डोळे वारंवार पार्कमधून प्रवेशद्वाराकडे जात होते. नलिनी येईल आणि आपल्याला स्वच्छतागृहात घेऊन जाईल या आशेने त्या प्रवेशद्वाराकडे पाहत होत्या. त्यांनी एक मोठा सुस्कारा सोडला. त्यांची ही अवस्था पाहून त्यांच्याच वयाची एक महिला त्यांच्याजवळ आली. तुम्हाला काही मदत हवी आहे का? त्या महिलेच्या शब्दांनी कमलाबाईंना खूप मोठा दिलासा मिळाला. मला आधाराशिवाय चालता येत नाही. माझी मदतनीस नलिनी 5 मिनिटात येते म्हणून गेली, ती अजून आली नाही. मला स्वच्छतागृहात जायचे आहे हो, नाहीतर खूप त्रास होईल. चला, मी तुम्हाला घेऊन जाते. ती महिला तत्परतेने पुढे सरसावली आणि तिने कमलाबाईंचा हात धरला व हळुवारपणे त्यांना स्वच्छतागृहाकडे घेऊन गेली. दोघी स्वच्छतागृहातून बाहेर आल्यावर कमलाबाई म्हणाल्या, 6 महिन्यांपूर्वी मला पक्षाघाताचा झटका आला आणि माझ्या शरीराची डावी बाजू कमजोर झाली. त्यातून मी आता सावरत आहे. मी एक बाई कामाला ठेवली आहे माझ्यासाठी. मला नवऱ्याच्या निवृत्ती वेतनाचा अर्धा भाग मिळतो. माझा मुलगा आणि सून माझ्यासोबतच राहतात, पण ते दोघेही नोकरी करतात. सुनेची टोमणी नेहमी चालू असतात, पण मी माझ्या पैशातून ही बाई ठेवली आहे. हल्ली मी थोडीफार फिरते. संध्याकाळी त्या बाईसोबत या उद्यानात थोडा वेळ येते. जरा मन प्रसन्न होतं. पण बाई कुठे गेली तुमची? हल्ली ती अशीच करते. मला इथून सोडून जरा जाऊन येते असं सांगून गायब होते. तिचे खूप नखरे पाहिले मी. आता तिला कामावरून काढूनच टाकणार. कुठे राहता तुम्ही? त्या शांतिनिकेतन सोसायटीत 201 नंबरमध्ये. माझा पण बंगला त्याच भागात आहे. चला, मी तुम्हाला घरी सोडते. त्या महिलेने कमलाबाईंचा हात धरला आणि हळूहळू त्यांना उद्यानाच्या बाहेर आणले. तुमचे नाव? मी रमा, रमा कुलकर्णी. बँकेत नोकरी करायची मी. माझे पती प्राध्यापक होते पुण्यात. मला एकच मुलगी, ती डॉक्टर आहे. जावई वकील आहे. दोघे माझ्यासोबत राहतात. माझी मुलगी आमच्याच बंगल्याच्या तळमजल्यावर दवाखाना चालवते. जावई येथील न्यायालयात काम करतात. चला माझ्या घरी, तुम्हाला आमचं घर दाखवते. रमाताई कमलाबाईंचा हात धरून आपल्या घरी घेऊन आल्या. येताना कमलाबाईंना नलिनी दिसलीच. एका झुडपामागे एका पुरुषाला चिटकून त्याची जोरदार थट्टामस्करी सुरू होती. कमलाबाईंचा संताप झाला. तिला कामावरून काढूनच टाकायचे असे त्यांनी मनात ठरवले. रमाताईंनी कमलाबाईंचा हात धरून त्यांना आपल्या घरात आणले. बंगल्यात आत जाताना उजव्या बाजूला त्यांच्या मुलीचा डॉक्टर सायलीचा दवाखाना दिसत होता. तिचे रुग्ण बाकावर बसले होते. या काकू, बसा. त्या घरात गेल्याबरोबर का कोण जाणे, पण कमलाबाईंना एक प्रकारचे समाधान आणि शांती मिळाली. कमलाबाई सोफ्यावर बसताच रमाताई स्वयंपाकघरात गेल्या आणि 2 सरबताचे ग्लास घेऊन आल्या. घ्या, बाहेरून आल्यावर तहान लागते ना म्हणून.
म्हणून सायली सरबत तयार ठेवते. कमलाबाईंना हे पाहून खूप कौतुक वाटले. नाहीतर त्यांच्या घरी सकाळी थंड झालेला चहा, संध्याकाळी नलिनीच्या मर्जीनुसार चहा, नाहीतर 2 बिस्किटे. एवढ्यात डॉक्टर सायली घरात आली. आईसोबत अजून तिच्याच वयाची महिला पाहून ती म्हणाली, मी केबिनमधून पाहिले आई, तुझ्यासोबत कोण ग या काकू? ही माझी मैत्रीण ग कमला. कमलाबाईंनी चमकून पाहिले. जेमतेम 15 मिनिटांपूर्वी आपली ओळख झाली आणि ही चक्क म्हणाली, ही माझी मैत्रीण. कमलाबाईंच्या डोळ्यात पाणी तराळले. नवरा गेल्यावर बऱ्याच दिवसात कोणी प्रेमाचे 2 शब्द कधी बोलले नव्हते, पण ही रमा पटकन बोलून गेली, ही माझी मैत्रीण. कमलाबाई इतक्या भावूक झाल्या हे पाहून रमा त्यांच्या जवळ आल्या. माझं काही चुकलं का कमला? नाही ग रमा, असे प्रेमाने माझ्याशी कोणी बोलत नाही ग, सगळे हिणकसपणे बोलतात. तुझ्या घरी मुलगा आणि सून आहे ना? आहेत, पण आहेत म्हणायला दोघंही नोकरी करतात. पण मुलाचा पगार कमी, त्या मानाने सुनेचा जास्त, म्हणून सून नेहमी मला आणि नवऱ्याला टोमणे मारत असते. माझा मुलगा पण तिच्याच तालावर नाचतो. आईपेक्षा सासूवर प्रेम करणारा. जोपर्यंत मी खंबीर होते तोपर्यंत सुनेचं काही चालत नव्हते. पण मला पक्षाघाताचा झटका आला आणि मी परावलंबी झाले. 15 दिवस रुग्णालयात होते. माझी भाची विमल सांगलीहून धावून आली. आपल्या छोट्या मुलाला सासूकडे ठेवून. तिने खूप उपकार केले. 15 दिवस रात्रंदिवस माझ्यासोबत राहिली. रुग्णालयाचे बिल भरायला माझ्याकडे पैसे होते ग. नवऱ्याचे निवृत्ती वेतन मिळते मला, पण मायेचे कोणी हवे का नको? त्यावेळी माझ्या सुनेने चक्क मला रजा मिळत नाही म्हणून सांगितले. मुलगा नीरज 2 दिवस येत होता, पण विमल आल्यावर तो पण येईनासा झाला. मग रुग्णालयातून तू घरीच गेलीस ना? हो, शेवटी माझं घर होतं ते. इमारतीत कामाला येणारी बाई होती, तिच्या ओळखीने ही नलिनी मिळाली. जवळजवळ 6 महिने माझ्यासोबत आहे, घटस्फोटित आहे. सुरुवातीला बरी होती, पण संगीताच्या नादाला लागून आता बिघडली. गेले 8 दिवस मला उद्यानात सोडते आणि नाहीशीच होते. आता आपण येताना पाहिलं तिला कोणत्या तरी पुरुषाला चिकटून बसली होती. असले हे धंदे हिचे. पण ही नलिनी गेली तर तुला पुन्हा त्रास होणार नाही. मी मुलाला सांगते कोणीतरी दुसरी बाई बघ, नाहीतर तुझ्या बायकोला थोडे दिवस रजा घ्यायला सांग. बघू आईसाठी काय करतो ते. बरं कमला, तुझा मोबाईल दे, त्यात माझा नंबर सेव्ह करते. काही अडचण आली तर मला फोन कर, मी धावत येईन किंवा सायलीला पाठवीन. चल तुला आता तुझ्या घरी सोडते. रमाताईंना आपला फोन कमलाबाईंच्या मोबाईलमध्ये सेव्ह केला आणि त्यांनी हाताला धरून त्यांना उचलले व हळूहळू त्यांच्या घरी पोहोचवले. त्यांच्या घराला कडी लावून दार उघडून त्यांच्या बेडरूममध्ये त्यांना बसवले आणि पुन्हा दार व्यवस्थित बंद करून त्या माघारी आल्या. नलिनी उद्यानात गेली तेव्हा कमलाबाई तिथे नव्हत्या. ती घाबरली आणि घरी आली. किल्लीने दरवाजा उघडला तर काकू बेडरूमच्या खुर्चीत बसलेल्या होत्या. त्या कडाडल्या, कुठे फिरत होतीस? कुठं नाही. मग उद्यानाच्या बाहेर कोणाला चिकटून उभी होतीस? माझा भाऊ होता. मग भावाला काय चिकटून बसायचं? मी बघितलं तुला. चालती हो, किल्ली ठेव आणि परत मला तुझं तोंड दाखवू नकोस.
मला संगीताताईंनी काम दिलंय. त्या बोलतील तरच मी जाईन. नलिनी त्यांना जेवण दिले नाही आणि ती निघून गेली. कमलाबाईंना नलिनीचा भयंकर राग आला होता. आपण हिला पगार देतो आणि ही उलट बोलते आपल्यालाच. मला संगीताताईंनी काम दिलंय. बेशरम. मला उद्यानात सोडून प्रियकराला चिकटते. पुन्हा तोंड पाहणार नाही हिचं. मनातल्या मनात कमलाबाई बडबडत होत्या. कडी लावून दार उघडले आणि त्यांची सून संगीता आत आली. चप्पल काढून सरळ सासूच्या खोलीत आली. तुम्ही नलिनीला उद्यापासून कामावर येऊ नका असं सांगितलं का आई? मग कोण करणार तुमचं? मी घरी राहू शकत नाही. माझ्या पगारावर हे घर चालले आहे. तुमच्या मुलाचा पगार तो किती? अगं पण ती मला उद्यानात एकटं सोडून तिच्या प्रियकरासोबत चाळे करत होती. मग काय झालं? ती घटस्फोटित आहे, माहिती आहे ना? तिला पण काही भावना असतील ना? मुंबईसारख्या शहरात बाई मिळत नाही. तुमचं काही चालू देणार नाही मी. नलिनी उद्या पण येईल. तिच्यामुळे मला घरकामात मदत होती, भांडी कपडे होतात. तू थोडे दिवस रजा घे. तुझ्या आईच्या आजारपणात घेतली होतीस ना, तशी तू रजा घे. माझ्या आईच्या आजारपणात रजा संपवली माझी. आता नाही मिळायची मला रजा. उद्या नलिनी येईल, तिच्याकडूनच काय ती सेवा करून घ्यायची ती घ्या. कमलाबाईंचा नाईलाज झाला. थोड्या वेळाने त्यांचा मुलगा नीरज आला आणि थंड झालेले जेवण टेबलावर ठेवून गेला. त्या मुलाशी काही बोलू पाहत होत्या, पण त्यांचं न ऐकता तो बाहेर गेला. 10 वाजता सून आली. त्यांना एकदा स्वच्छतागृहात नेऊन आणलं आणि ती झोपायला गेली. सकाळ झाली. कमलाबाई जागा झाल्या आणि चहाची वाट पाहत राहिल्या. 8 वाजता सून आली. त्यांना स्वच्छतागृहात घेऊन गेली. ती गेली, ती गेलीच. त्या चहा नाश्त्याची वाट पाहत राहिल्या. थोड्या वेळाने त्यांना दार बंद केल्याचा आवाज आला. त्यांनी ओळखले, दोघेही आता नोकरीवर गेले. आता आपण 9:30ला नलिनीने दार उघडले आणि ती घरात काम करत राहिली. त्यांना भूक लागली होती, तहान लागली होती. त्या हाका मारत राहिल्या, नलिनी, नलिनी. पण नलिनी बाहेर ढिम्म होती. मोबाईलवर गाणे ऐकत होती. 12 वाजले. आज कमलाबाईंची आंघोळ राहिली. तहान लागली पण पाणी मिळत नव्हतं. भूक लागली होती पण जेवण मिळत नव्हतं. त्यांना स्वच्छतागृहाला जायचं होतं. घाई लागली होती. त्या हाक मारत राहिल्या, नलिनी, नलिनी, अगं मला स्वच्छतागृहात ने ना गं. नाहीतर 1 वाजला. नंतर 1 वाजला. आता कमलाबाईंना सहन होईना. अचानक त्यांना काल रमाने त्यांच्या मोबाईलमध्ये साठवलेला नंबर आठवला. त्यांनी कॉल लावला. पलीकडे रमा, काय झालं गं कमला? रमा, तुझ्या मुलीला इथे ताबडतोब पाठव, मला स्वच्छतागृहाला जायचं आहे. काय झालं असेल हे रमाताईंनी ओळखलं. त्यांनी फोन खाली ठेवला आणि मुलगी सायलीसह स्वतः हजर झाल्या. बेल दाबली. मोबाईलवर गाणी ऐकणाऱ्या नलिनीने दरवाजा उघडला. दोघी आत गेल्या. रमाताईंनी काल बेडरूम पाहिली होती. त्यांनी कमलाबाईंचा हात पकडला आणि स्वच्छतागृहात घेऊन गेली. बाहेर आल्यावर त्या रमाताईंना म्हणाल्या, रमा, मला इथे राहायचं नाही. मला नेशील तुझ्याकडे? हो चल ना, म्हणूनच सायलीला सोबत आणले आहे. तुझे डॉक्टरांचे अहवाल, औषधं, थोडी कपडे बरोबर घेऊन चल. कुठे ठेवले आहे ते दाखव. कमलाबाईंनी जे जे दाखवले ते सायलीने एका पिशवीत भरलं आणि त्यांच्या हाताला धरून बाहेर आणलं.
व गाडीत बसवून घरी घेऊन गेली. तोंड उघडे टाकून नलिनी सारं बघत राहिली आणि तिने संगीताला फोन लावला. संगीता नलिनीला म्हणाली, जाऊ दे, जाऊन जाऊन कुठे जाईल? तिचं आहेच कोण? एक भाची विमल, ती सांगलीला. कोणी नेलं ती संध्याकाळी आणून पोचवणार बघ. रमाताईंनी हाताला धरून कमलाबाईंना घरात आणलं, खुर्चीवर बसवलं. तोपर्यंत पटकन सायली घरात गेली आणि गरम भात त्यावर तूप ओतून घेऊन आली. कमलाबाई त्या गरम भातावर तुटून पडल्या. सकाळपासून त्या अगदी उपाशी होत्या. त्यांचं जेवण होईपर्यंत सायलीने त्यांना रमाताईंच्या खोलीत अंथरून घातले होते. दोन घास खाऊन कमलाबाई शांत झाल्या. मग सायली आणि त्यांना तिच्या आईच्या खोलीत घेऊन गेली. तू आराम कर कमला, संध्याकाळी बोलू, असे म्हणत रमाताईंनी एक पुस्तक उघडले. चांगले 2-2.5 तास आराम करून कमलाबाई जाग्या झाल्या. रमाताईंनी दोघींसाठी कॉफी करून आणली. मग मघा बाहेरच्या खोलीत गाणे ऐकत बसलेली नलिनी की नवीन बाई? नलिनीच ती. ती संगीताला सांगितले तिला बोलावू नकोस, तरी संगीता म्हणाली नलिनीच येणार, तिच्याकडून तुमचं काय ते करून घ्या. मग सकाळी नेहमीसारखी नलिनी आली आणि पण ती आज माझ्या खोलीत येईना. तिने संगीताची कामे उरकली आणि बाहेर गाणे ऐकत बसली. मी तिला किती हाका मारल्या पण ती ढिम्म. काल रात्री मी तिला बोलले, कामावरून काढते म्हणून सांगितलं ना. माझा पगार घेते आणि त्या काळात नको तिचे धंदे होतात. मला असले सहन होत नाही. सहन होत नाही ग रमा, पण मी तुला इथे आणलं, मग तुझा मुलगा असून काही म्हणणार नाहीत ना? मला असं वाटतं की. मला वाटत नाही तसं. त्यांना आनंदच वाटेल. म्हातारी माणसं कुणाला हवी असतात, पण आज बघून यायला येतात का? कमला, मी तुला माझी मैत्रीण मानले आहे. तुला वाटेल तितके दिवस इथे राहा, पण तुला तुझ्या मुलाकडे जायचं असेल तेव्हा सांग. खरंच रमा, आपली कालच ओळख झाली. 5 मिनिटांच्या ओळखीवर तू मला मैत्रीण केलंस. त्याचे श्रेय माझ्या नवऱ्याला मी देईन. तो नाही आहे या जगात, पण चेहऱ्यावर कसं माणूस ओळखायचं हे त्याने मला शिकवलं. त्याने अनेक अनेक विद्यार्थ्यांना असंच घरात आणले, त्यांना शिकवलं व मार्गाला लागले. तुला आसरा हवा होता हे काल माझ्या लक्षात आलं. मुलगा, सून आणि तुझे आजारपण या विवंचनेत तू सापडली होतीस. वाटेल तेवढे दिवस तू इथे राहा. कायमची राहिलीस तरी माझी मुलगी सर्व करेल, कारण बापाचे तिच्यावर तसे संस्कार आहेत. तुझे कसे उपकार फेडू रमा? अगं उपकार कसे, उलट मी कंटाळते. मुलगी आणि जावई कामात असतात, माझ्याशी बोलायला कोण नसतं. आता तू आलीच आहेस तर आपण गप्पा तरी मारू. एवढ्यात सायली दवाखान्यातून आली. तशी रमा आणि कमला तयार झाल्या आणि रमाने कमलाचा हात पकडला व दोघी उद्यानात फिरायला गेल्या. कमलाबाईंचा मुलगा नीरज आणि सून संगीता घरी आली आणि त्यांनी दरवाजा उघडला. त्यांना नलिनीनेच फोन करून कुणीतरी 2 महिला सासूला घेऊन गेल्याचं सांगितलं होतं. पण त्यांना वाटले एवढ्यात त्यांनी आणून पोचवलं असेल. पण त्यांनी वाकून बेडरूममध्ये पाहिलं, सामसूम होती. आई आलेली दिसत नाही. नीरज म्हणाला, जाऊ दे, नाहीतर त्यांचे नखरे बघायला कुणाला वेळ आहे. ही बाई नको, ती बाई नको, ती नको, कुठे आहे ते सुखाने राहा म्हणावे. आमच्या संसारात लुडबुड नको. तू अजिबात फोन करू नकोस. ती सांगून गेली का? नाही ना? मग आपण चौकशी का करायची? नीरजसुद्धा गप्प बसला. उद्यानातून फिरून दोघी मैत्रिणी घरी आल्या. सायलीने सरबत तयार करून ठेवलं होतंच. तोपर्यंत रमाताईंचा जावई समीर आला. रमाताईंनी त्याची ओळख माझी मैत्रीण कमला म्हणून करून दिली. त्याने हाताने नमस्ते केले आणि तो आपल्या रूममध्ये गेला. सायली घरात आली तीच कमलाबाईंसमोर बसली. तिने त्यांना व्यवस्थित तपासलं, त्यांचे अहवाल पाहिले, त्यांच्या डॉक्टरांनी दिलेली औषधं पाहिली, त्यांना थोडं चालवून पाहिलं. मग म्हणाली, काकू तुम्हाला फिजिओथेरपी करायची गरज आहे. माझ्या ओळखीची मुलगी आहे, मी तिला बोलवते. ती मालिश करेन, व्यायाम करून घेईन. एक मावशी रोज येतात, त्या आंघोळ घालतील. बाकी पूर्ण दिवसभर आई आहेच आणि बाहेर मी दवाखान्यात आहे. काही वाटलं तर ही बेल वाजवायची, मी एक मिनिटात हजर. आमची म्हणजे माझ्या बाबांची छोटी लायब्ररी आहे, भरपूर पुस्तकं आहेत. हवं ते पुस्तक घे आणि वाचा. धार्मिक पुस्तकं वाचायला आवडत असतील तर ग्रंथ पुस्तके आहेत. या तुमच्या बेडरूमला लागून गॅलरी आहे, तिथे दोघी बसलात तर रस्त्यावरची रहदारी दिसते आणि आमची छोटी बाग पण दिसते. तेव्हा कसलीच काळजी करायची गरज नाही. एन्जॉय करा आणि मस्त राहा. कमलाबाईंचं तोंड उघडे ठेवून ऐकत राहिल्या. आपली मुलं एवढी आपली काळजी घेऊ शकतात? त्यांना त्यांचा मुलगा नीरज आणि सून संगीता आठवली आणि त्यांचे तोंड कडू झाले. कमलाबाईंना मुलाचा किंवा सुनेचा फोन आला नाही, पण सांगलीचा भाचीचा एक दिवस आड फोन येत राहिला. मावशी एक मैत्रिणीकडे आनंदात आहे हे ऐकून तिला समाधान वाटले. मध्येच घाईघाईत ती मुंबईला आली आणि मावशीला पाहून गेली. तिची ओळख रमाताईंशी आणि सायलीबरोबर झाली. रोजची फिजिओथेरपी आणि व्यायाम यामुळे कमलाबाई स्वतःचं पाऊल स्वतः टाकायला लागल्या. हळूहळू चालू लागल्या. चांगलं जेवण आणि विश्रांती यामुळे त्यांच्या अंगात शक्ती आली. रमा आणि त्यांची मैत्री घट्ट झाली होती. रमा त्यांना कथा कविता वाचून दाखवायची आणि दोघी चर्चा करत हळू दोघी रिक्षा करून नाटकं पाहायला जाऊ लागल्या. संगीताचे कार्यक्रम ऐकू लागल्या. हे सर्व सुख असले तरी कमलाबाई आपला मुलगा आणि सून आपली साधी चौकशी पण करत नसल्याने वाईट वाटत त्यांना होतं. त्यांना त्यांचा राग पण येत होता. खरं तर त्यांचा मुलगा आणि सून राहत असलेली जागा त्यांच्या नावावर होती आणि हे दोघे त्यात राहत होते. यांना चांगलीच अद्दल घडवायला हवी असं त्यांना वाटत होतं. एक दिवस त्या रमाचा जावई आणि सायलीच्या पतीसमोर आल्या. समीर, जर कोणी माझ्या जागेत मला भाडं न देता राहत असेल तर मी काय करू शकते रे? त्याला नोटीस द्यायची, घर खाली कर म्हणून, आणि तरी तो खाली करत नसेल तर न्यायालयात जायचं. तुम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगळे नियम आहेत. तुमचा निर्णय शीघ्रगतीने लागणार.
मग मला नोटीस काढायची आहे. माझ्या जागेत माझ्या परवानगीशिवाय एक माणूस राहत आहे. कोण गं? कुणाला नोटीस काढणार तू? तिथे बसलेल्या रमाने विचारलं. माझ्या मुलाला नोटीस देणार मी. काय, मुलाला नोटीस? होय. माझा मुलगा असला तर काय झालं? जो मुलगा आईच्या म्हातारपणी तिची साधी चौकशी करत नाही त्याने आईवडिलांच्या मालमत्तेवर तरी हक्क का सांगावा? खरं आहे कमला, आता आपण वृद्ध लोकांनी सजग राहायला हवं. अशा मुलांना धडा शिकवायलाच हवा. पण काय होतं, आपण भावनिक होतो. आपण मुलांना जन्म दिलेला असतो ना, त्यांनी काही केलं तरी त्यांच्या करणीवर आपण पांघरून घालतो. पण मी नाही का घालणार पांघरून. मी माझा मुलगा, मुलाला, सुनेला धडा शिकवणार. एवढी खंबीर कशी झालीस कमला? तू पाठी आहेस म्हणून. रमा, तुझ्यासारखी लाख मोलाची मैत्रीण मिळाली ना, तिने माझ्यात आत्मविश्वास भरला. श्रेय त्या मैत्रिणीला आणि त्या मैत्रीला. कमलाबाईंनी आपल्या मुलाला नोटीस पाठवली, एक महिन्यात जागा खाली करावी म्हणून. नोटीस मिळताच मुलाचा फोन आला. कमलाबाईंनी माझी जागा खाली करा, ती माझ्या माहेराहून मला मिळालेली आहे, तुझ्या बाबांकडून नाही, असे त्याला ठणकावले. मग मुलगा आणि सून भेटायला आले. दोघे रडू लागले. आमची दुसरी जागा घेऊ शकत नाही अगं आम्ही आई, आमची परिस्थिती नाही. म्हणूनच कमलाबाई स्थिर होत्या. त्यांनी मुलाला आणि सुनेला ठणकावले, जर तुम्हाला आजारी आईची देखभाल करता येत नसेल, काळजी नसेल तर तिच्या मालमत्तेवर हक्क का सांगता तुम्ही? तुम्ही जागा खाली करा, नाहीतर ज्येष्ठांच्या न्यायालयात जाऊन मी तुम्हाला बाहेर काढीन. 4 दिवसात नीरजने जागा खाली केली. जागेची किल्ली कमलाबाईंच्या हातात आली. कमला, काय करणार या जागेचं आता तू? काहीही करेन मी, राहीन राहीन काही काळ, किंवा माझ्यासारख्या ज्येष्ठ लोकांना देईन, किंवा माझी सांगलीची भाची विमल तिला देईन. तिचा मुलगा 2 वर्षात दहावी पास होईल. त्याला वैद्यकीय शिक्षणाला जायचं आहे. तो शिकेल इथे राहून. खरंच कमला, मला उद्यानात स्वच्छतागृहाला जाण्यासाठी नलिनीची वाट पाहत हवालदिल झालेली कमला आठवते आणि आज स्वतःच्या मुलाला घराबाहेर काढणारी खंबीर कमला माझ्यासमोर बसली आहे. हे तुझ्यामुळेच रमा गं. तुझ्यासारखी लाख मोलाची मैत्रीण मिळाली ना, तिने माझ्यात आत्मविश्वास भरला. श्रेय त्या मैत्रिणीला आणि त्या मैत्रीला. तर मग मित्रमैत्रिणींनो, कमलाबाईंनी घेतलेला खंबीर निर्णय तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. खरंच असा खंबीर निर्णय घेण्याची खरंच आजकालच्या युगात गरज आहे का, हेही कमेंट करून नक्की कळवा. आणि आजची ही कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या कथेमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.